नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दुधी भोपळ्यापासून भन्नाट पदार्थ बनवणार आहोत. सारखं सारखं तीच तीच दुधी भोपळ्याची भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल तर हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालून पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. पुढच्या कृतीकडे वळूयात. या ठिकाणी मी एक फ्रेश दुधी भोपळा घेतलेला आहे. हा स्वच्छ पाण्याने धुवून आणि सुती कापडाने पुसून घेतलेला आहे. तर हा दुधी भोपळा आहे तो अगदी कोवळा आहे. याच्यावरची साल आहे ती अजिबात निबर झालेली नाही, त्यामुळे या दुधी भोपळ्यावरची साल मी काढणार नाही. जर का तुमच्याकडे थोडासा निबर असेल तर तुम्ही त्याच्यावरची साल काढून तो पुढच्या प्रोसेससाठी वापरू शकता. तर यामधला अर्धा दुधी भोपळा आहे तो मी हा पदार्थ बनवण्यासाठी वापरणार आहे आणि अर्धा बाजूला ठेवून देते. तर हा भोपळा आपल्याला एका किसणीने किसून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने हा दुधी भोपळा मी सालीसकट छान असा किसून घेणार आहे. बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, अशा वेळेस तुम्ही हा दुधी भोपळ्याचा भन्नाट पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. ज्यांना ज्यांना भाजी आवडत नाही त्यांना समजणार देखील नाही की आपण या पदार्थामध्ये दुधी भोपळ्याचा वापर केलेला आहे. तर या पद्धतीने मी अर्धा दुधी भोपळा आहे तो छान असा किसून घेतलेला आहे. किसून घेतलेला भोपळा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. भोपळा किसला की लगेचच आपल्याला पुढची कृती करायची आहे, नाहीतर हा भोपळा लगेच काळा पडू शकतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच घालायचा आहे आपण यामध्ये बनवून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण. अर्धा चमचा हळद पावडर घालूयात. 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ घालत आहे. अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. चवीकरता मीठ घालूयात आणि हे सर्व मिश्रण आहे ते एकत्रित असं मिक्स करूयात. हे मिश्रण मिक्स करत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. दुधी भोपळ्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं त्यामध्येच आपण हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी घालण्याची आवश्यकता नाही. दुधी भोपळा किती आहे किंवा दुधी भोपळ्याला पाणी किती सुटतं त्यानुसार इथं पिठाची क्वांटिटी तुम्ही कमी अधिक करू शकता. तर सुरुवातीला 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धा वाटी तांदळाच्या पिठामध्ये हे मिश्रण मी छान असं मळून घेत आहे. त्यानंतर हे मिश्रण अगदी छान असं परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर काही मिश्रण जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये बेसन पीठ वाढवू शकता. तर अशा पद्धतीने अगदी छान असं हे मिश्रण आपण मळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात.
गॅसवरती मी कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर तयार मिश्रणाचे आपल्याला या तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने अगदी मीडियम साईजमध्ये आपण याचे भजे बनवून घेऊयात. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची गरमागरम भजी जर का खायला असतील तर खाण्याचा आनंद काही वेगळाच. ज्यांना ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे ही भजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. कढईमध्ये जेवढी भजी बसत आहे तेवढी मी घातलेली आहेत आणि अशा पद्धतीने एका बाजूने ही भजी फ्राय झाली की आपण पलटून घ्यायची आहे आणि अलटून पलटून अगदी मीडियम गॅसवरती ही भजी छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहेत. या ठिकाणी अगदी लो टू मीडियम गॅसवरती ही भजी तळायची आहेत, त्यामुळे आतपर्यंत भजी छान अशी क्रिस्पी होतात. तर इथं बघू शकता ही भजी अगदी छान अशी तळून झालेली आहेत. आपण बाजूला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. भज्यांना कलर काय सुंदर आलेला आहे. तर सर्व तळलेली भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. याच पद्धतीने मी उरलेली सर्व भजी आहेत ती तळून घेत आहे. पुन्हा भजी तळण्यासाठी घालत असताना तेल पुन्हा छान गरम करून घ्यायचं आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची आहेत. त्यानंतर बघू शकता मस्त अशी भजी बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने मी काही भजी तळून घेतलेली आहेत. तर भजी चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट बनवून तयार होतात, खमंग लागतात आणि अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही दुधी भोपळ्याची भजी आहेत. तुम्ही देखील ही भजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.